मंगळ नावाची कविता आहे. आपल्या संस्कृतीमध्ये मंगळ ग्रह आणि भूगोलामधील मंगळ ग्रह या दोघांचंही अस्तित्व थोडंसं वेगळं आहे, पण बघूया. सर्व काही सुरळीत चाललं होतं लग्न जमवताना. सर्व काही सुरळीत चाललं होतं लग्न जमवताना. शिक्षण, पगार, शेती, दिसणं आणि आवडीनिवडी. शिक्षण, पगार, शेती, दिसणं आणि आवडीनिवडी. पण अचानक सूर्यमालेतील एका ग्रहानेच आघात केला सर्व प्रयत्नांवर. पण सूर्यमालेतील ग्रहानेच अचानक आघात केला सर्व प्रयत्नांवर. माझ्या भूगोलात किंचितसा स्थान असलेला मंगळ, माझ्या भूगोलात किंचितसा स्थान असलेला मंगळ आज आपल्या आयुष्यात अचानक धूमकेतू म्हणून प्रगटला. माझ्या भूगोलात किंचितसा स्थान असलेला मंगळ आज आपल्या दोघांच्या आयुष्यात अचानक एक धूमकेतू म्हणून प्रगटला. उद्ध्वस्त केलं त्याने तुझ्या माझ्यातील, उद्ध्वस्त केलं त्याने तुझ्या माझ्यातील स्वप्नांच्या वातावरणाला. उद्ध्वस्त केलं त्याने तुझ्या माझ्यातील स्वप्नांच्या वातावरणाला. इतकंच काय, तर इतर लहान सहान 36 बटुग्रहांची साथसुद्धा मला नाही मिळाली. असं म्हणतात ना, 36 गुण जुळाले पाहिजेत. म्हणून इतर 8 आणि 9 ग्रहांसहित जे बटुग्रह आहेत, उपग्रह आहेत त्यासहित, इतकंच काय तर इतर लहान सहान 18 ग्रहांची सुद्धा आणि 36 ग्रहांची सुद्धा साथ मला नाही मिळाली. एक असा ग्रह ज्याने आपल्यातील विज्ञानाचा विग्रह करून, एक असा ग्रह ज्याने आपल्यातील विज्ञानाचा विग्रह करून उच्छाद मांडला, ज्याला स्वतःची सजीव सृष्टीसुद्धा निर्माण करता नाही आली. ज्या मंगळ ग्रहाला स्वतःची सजीव सृष्टीसुद्धा निर्माण करता नाही आली, तोच ग्रह आज पृथ्वीवरील आपल्या सजीव वातावरणावर त्याचा निर्जीव प्रभाव पाडू पाहतो. एक असा ग्रह जो मंगळ ग्रह, त्याला स्वतःची सजीव सृष्टीसुद्धा निर्माण करता नाही आली, तोच आज आपल्या पृथ्वीवरील सजीव वातावरणावर त्याचा निर्जीव प्रभाव पाडू पाहतोय. कधी कधी वाटतं तो प्लुटो बरा, कधी कधी वाटतं तो लहान असा प्लुटो बरा. शास्त्रज्ञांनी जरी त्याला ग्रहांच्या व्याख्येतून बाहेर काढला असेल, कधी कधी वाटतं तो प्लुटो बरा, शास्त्रज्ञांनी जरी त्याला ग्रहांच्या व्याख्येतून बाहेर काढला असेल तरी तो स्वतःचं अस्तित्व टिकवून आहे. कधी कधी वाटतं तो प्लुटो बरा, शास्त्रज्ञांनी जरी त्यांना ग्रहाच्या व्याख्येतून बाहेर काढला असेल तरी स्वतःचं अस्तित्व टिकवून आहे. विनंती एवढीच नासाला, नासा आपली अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था नासा, विनंती एवढीच नासाला, सूर्यमाला सोडून आमच्या मनात अढळ स्थान निर्माण करणाऱ्या मंगळाला. विनंती एवढीच नासाला की सूर्यमाला सोडून आमच्या मनात अढळ स्थान निर्माण करणाऱ्या मंगळाला सूर्यमालेत पुन्हा परत घेऊन जाण्याची व्यवस्था करा, पुन्हा परत घेऊन जाण्याची व्यवस्था करा, परत घेऊन जाण्याची व्यवस्था करा, जेणेकरून आपल्या पृथ्वीवरील जे काही चांगले जोडपे आहेत, जे काही कपल आहेत, जे काही नवरा बायको आहेत किंवा जे काही मुलं प्रिय प्रेयसी एकमेकांवर प्रेम करतात, एका छोट्याशा भूगोलातील ग्रहामुळे, त्यांचं आयुष्य, त्यांची स्वप्न, त्यांची आवड, त्यांची निवड, त्यांचं प्रेम, त्यांचा जिव्हाळा उद्ध्वस्त होऊ नये. मी अजूनही सांगतो, देवांवर मलाही विश्वास आहे, मला ज्योतिषशास्त्रावर विश्वास आहे, सर्व आहे. पण एक असा दूर असलेला ग्रह, त्याचं गुरुत्वाकर्षण किंवा त्याची ग्रॅव्हिटी एवढंच आपल्यावर प्रभाव पाडू शकतं. आपल्या मनावर, आपल्या नात्यांवर फक्त आपला विचारच प्रभाव पाडू शकतो. म्हणून प्रेमाने प्रेम वाढवा आणि आपलं आयुष्य जगा. धन्यवाद.